नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
पंढरपूर नगरपालिका हद्दीत आ- आजपासून कालपासून एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरुवात झालेली आहे. हा पाणी पुरवठा एक दिवसाआड होण्याचं सगळ्यात मोठं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांचं, पालकमंत्र्यांचं यांच्या उजनीच्या पाणीसाठ्याकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे. पाणीसाठ्याचं नियोजन करण्यात हे खूप कमी पडलेले आहेत. म्हणजे कमी म्हणजे ह्यांनी नियोजनच न केल्यामुळे आज जानेवारी महिन्यात अजून प- उन्हाळ्याची सुरुवात व्हायची आहे, त्याच्या आधीच पाणीसाठा वा- उजनीत वजा झालेला आहे. त्या त्यामुळे आज आतापासूनच प- उ- पंढरपूर नगरपालिका हद्दीत एक दिवसाआड पाणी पुरवठा सुरू झालेला आहे. अजून आणि अल आपल्या हवामान तज्ज्ञांनी अल निनो हा अल निनो वादळ येणार आहे, त्या वादळामुळे अ, आपला पावसाळा जो आहे तो लांबण्याची शक्यता आहे असं सांगूनही आपले पालकमंत्री असतील किंवा इतर आमदार लोक असतील आणि किंवा प्रशासकीय यंत्रणा असेल, ह्या प्रशासकीय यंत्रणेने आणि ह्या लोकांनी अ, उजनी धरणाच्या पाणी वाटपाकडं व पाणी नियोजनाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. या जर ही परिस्थिती बा- आता जानेवारी महिन्यातच अशी असेल तर आपले पाणीदार आमदार व पालकमंत्री प्र व- ब- भविष्यात ज्या ज्यावेळेस आता फेब्रुवारी मार्चमध्ये पाणीच मिळणार नाही, जनता त पा- पाण्यावाचून तडफडेल, त्यावेळेस हे पुण्यातून पुण्याचे जे सतरा अठरा धरण आहेत, तेरा चौदा काय असतील ते, त्या धरणातून प्रत्येक धरणातून एक एक टीएमसी पाणी आणून उजनीत पाणी देऊन आपले पाणीदार आमदार व हे पालकमंत्री जे ब- बाहेरचे आहेत, जे जिल्ह्यातले नाही आहेत, त्यांना ते नियोजनच माहीत नसल्यामुळे ही जी प- वेळ आली ते ह्यां- ह्यांनी पंढरपूरकरांची तहान भागवणार का, हा सध्या आमच्यासमोर मोठा प- प्रश्न पडलेला आहे. कारण यांचा कृष्णा म्हणजे नद्याजोड प्रकल्प वगैरे बरेच काय काय प्रकार चालू आहेत. तसाच प्रकार हा उ- उजनी धरणात पाणी आणून कमीत कमी उन्हाळ्यात लोकांची पाण्या पाण्या पाण्यावाचून तडफड होऊ नये याची काळजी या प्रशासनानं कमीत कमी घ्यावी व इथून पुढे तरी पाण्याचं नियोजन योग्य रीतीने करून जे उद्योगधंद्यांना एम I D सीला पुण्याच्या वगैरे ठिकाणी ज- जे एम I D C आहेत तिथं जे मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो अपव्यय होतो तो पाणी पुरवठा कमी करून त्याच्यावर नियोजन अ, करावे. अन्यथा आम्ही अ, जर हे नियोजन झालं नाही तर आम्ही अन्यथा काँग्रेसच्या वतीने खूप मोठे याच्यावर प- आंदोलन उभारू.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.